पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. तसेच महाराजांबरोबर या ठिकाणी आलेले गायनाचार्य यांचा देखील सन्मान या ठिकाणी श्री गुरु काका माऊली व या उत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय भरत भाऊ शहा यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होणार आहे. श्री मधुकर मामा भरणे मार्केट कर्मचाऱ्यांचे चेअरमन यांचा देखील सन्मान श्री गुरु काका माऊलींच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. श्री मधुकर मामा भरणे यांचा सन्मान या उत्सव समितीचे त्याचप्रमाणे महाराजांचा सन्मान या उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय भरत भाऊ शहा यांच्या शुभहस्ते या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
उपस्थित सर्व भक्तगण, बंधू भगिनींनो, आज परमपूज्य श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर आळंदी आणि 205 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज हा सप्ताह पारायण सोहळा आज आदरणीय आपले सर्वांचे परमपूज्य बोराटे महाराजांच्या त्यांच्या प्रेरणेतून त्यांचा आशीर्वाद घेऊन आज आपल्या indapur शहरामध्ये आयोजित केलेला आहे. आदरणीय देशमुख महाराज आज आपल्या तिकडून आज आपल्याला त्यांच्या कीर्तन सेवेचा आपल्याला लाभ मिळालेला आहे. आज या स्वागतोत्सव समितीचे अध्यक्ष भरतशेठ शहा यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलंच आहे. त्यामुळे मी सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आजरेकर महाराजांच्या या फडाची परंपराचा लाभ आपल्या इंदापूरकरांना मिळाला, हे आपलं नशीब, आपण खूप भाग्यवान आहोत. आणि बोराटे महाराज आज सगळं ते पाहतायत, त्याचा एक आपल्या सगळ्यांना एक अभिमान असला पाहिजे. एक निश्चित एक आपला आज हा कार्यक्रम महाराजांनी 205 वर्ष त्या ह्याला पूर्ण झाल्याबद्दल केलेला आहे. आणि शहा कुटुंबियांनी पण यामध्ये आणि सर्वच ग्रामस्थांनी, इथल्या आसपासच्या सगळ्या नागरिक बंधू भगिनींनी या सर्वांनी यामध्ये पुढाकार घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे या निमित्तानं आभार मानतो. आमच्या बोराटे काकांचं मला इतका आग्रह होता की आपण कार्यक्रमासाठी आलं पाहिजे. खरं तर मी 2 दिवसापूर्वीच येणार होतो, पण अचानक मला एका ठिकाणी अचानक जावं लागलं, त्यामुळं आज या कार्यक्रमासाठी आलोय. तर देशमुख महाराजांनी तर आपल्या सगळ्यांना कीर्तनरूपी सगळ्यांना त्यांच्या सेवेचा लाभ दिलेलाच असेल. त्यांनी आपल्याला अनेक गोष्टी, अनेक दाखले हे जुने दिले असतील. आणि शेवटी आयुष्यामध्ये काय, हे आयुष्यामध्ये आपल्याकडून जेवढं लोकांचं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. आपल्या बोलण्यामुळं, आपल्या वागण्यामुळं कुणाच तरी मन दुखवत किंवा कुणाला तरी संध्याकाळी कुणाच तरी झोपमोड आपल्या बोलण्यानं होईल असं आयुष्यामध्ये कधी वागायचं नसतं. हेच खरं साधू संतांनी आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. शेवटी हे आयुष्य काय आहे? हे आयुष्य खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्यामध्ये आपण पुढच्या माणसाला जेवढा आनंद देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. शेवटी हा आनंद खोलवर आहे, आनंद उष्ण आहे. आनंद जेवढा आपण पुढच्या माणसाला एक पट देऊ तोच आनंद उलटा 10 पट आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आनंद द्या आणि महाराज आनंद घ्या. प्रत्येकाला संसार आहे, तकतक आहे, धकधक आहे, स्पर्धा आहे. या जगामध्ये कोणी सुखी नाहीये. प्रत्येकाला दुसऱ्याचं लय चांगलं वाटतं. आमच्या या ताईंना वाटतं ह्यांचं लय बरं, ह्यांना वाटतं ह्या ताईचं लय बरं. काही नाही, सगळ्याचं सारखंच आहे बाबांनो.
भरण्याच्या घरात तीच आहे, पाटलाच्या घरात तीच आहे, पवाराच्या घरात तीच आहे. पण आपल्याला काय वाटतं, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. किंवा शेठच्या घरात पण लय चांगलं आहे, काय सगळ्यात फरक आहे. प्रत्येकाला अडचणी, प्रत्येकाच्या अडचणी वेगवेगळ्या आहेत, अडचणी वेगवेगळ्या आहेत, पण प्रत्येकाला या जगामध्ये स्पर्धा आहे. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगायचं की आपण आहे सुखी म्हटलं पाहिजे. अरे मीच चांगलं आहे, माझंच चांगलं आहे, माझाच मुलगा चांगला आहे, माझीच मुलगी चांगली, माझीच सून चांगली आहे, माझीच सासू चांगली आहे. हे जर ज्यावेळेस आपण म्हणायला शिकू ना, त्यावेळेस जीवन हे तुम्हाला सगळ्यांना एक वेगळं दिसेल, आनंदी दिसेल. आणि त्यामुळं निश्चित प्रकारे एक चांगला महाराज तुमच्या माध्यमातून, महाराज तुमच्या माध्यमातून सगळी मंडळी आज indapur मध्ये आले. आम्ही खरंच त्यामुळे निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की जेवढं आपल्या आयुष्यामध्ये या माध्यमातून जेवढं आपल्याला चांगलं लोकांना मदत करता येईल, यातनं लोकांना सहकार्य करता येईल, तेवढा करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करूया. आणि महाराज तुमचा विषय मला वाटतं आज तुम्हाला, आज तुमचं तर सगळीकडे 12 संपला असेल ना तुमचं, त्यामुळं आता तुम्ही पण मला वाटतं टायमिंग 12 वाजून मला वाटतं टायमिंग पण संपलेला आहे, तेव्हा मी अधिक काय बोलणार नाही. परंतु या फडाच्या बाबतीमध्ये, आजरेकर फडाच्या बाबतीमध्ये खरंच मी पण सोलापूर जिल्ह्याचा काही काळ पालकमंत्री होतो, त्यामुळे त्या फडाला एक वेगळ्या प्रकारचं पंढरपूरमध्ये, त्या परिसरामध्ये, या राज्यामध्ये, देवाळामध्ये वेगळं महत्व आहे. आणि या महत्व त्याची आपल्याला सगळ्यांना निश्चित प्रकारे महाराजांच्या रूपानं निश्चित प्रकारे मी तर म्हणेल आपल्याला आपल्या महाराजांच्या रूपानं, बोराडे महाराजांच्या रूपानं आपला आपला देव, आपल्याला आपला विठ्ठल हा इथंच आपल्या सगळ्यांना कुठेतरी मिळालेला आहे. त्यामुळं आज हा खूप वेगळा आज हा कार्यक्रम आहे आणि तुम्ही लोक वेगळे आहात, कारण का आम्ही राजकीय सभा करतो, बाकीच्या गोष्टी करतो, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे ताई, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर नक्की आम्हाला पण समाधान आहे. तुमच्या चेहऱ्याकडे, कारण तुमचा कुठलाही स्वार्थ नाहीये, तुमची कुठली कुठेतरी ही नाहीये, तुम्ही एक वेगळ्या प्रकारे कुठेतरी महाराजांना यांना ऐकायला, कुठेतरी एक वेगळे विचार कुठेतरी ऐकायला आणि रुजवायला तुम्ही सगळेजण या कार्यक्रमामध्ये सगळेजण सहभागी आहात. त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद एक तालुक्याचा आमदार या नात्यानं आहे. देशमुख महाराज, तुम्ही लांबून आलेला आहे, आम्ही तालुक्यातलंच आहे. आज आमची सगळी मंडळी महाराज की शेवटी आमदार असू द्या, मंत्री असू द्या किंवा कोणी हे असू द्या, सगळे सारखे हो. हे विनाकारण असं लय मोठं वगैरे असं दिसतं आणि प्रत्येकाला मगाशी मी तुम्हाला म्हणलं ना की प्रत्येकाला वाटतं दुसऱ्याचं लय चांगलं. महाराज, मी कोराटे महाराज, तुम्हाला तर माझा स्वभाव माहिती आहे. तुम्ही ताई, तुम्हाला वाटलं असेल की ताई माझं बराच वेळा मोबाईलवर रेकॉर्डिंग करते, ताई चांगलं आहे, की तुम्हाला बरोबर आहे. पण ताई तुम्हाला मी सांगतो, आपण नेहमी लक्षात ठेवा की प्रत्येकाला या जगामध्ये आपल्याकडून जेवढं सगळ्याला सुख आहे, दुःख आहे, आनंद आहे, त्यामुळं आपण नेहमी आनंदी राहा. आणि तुम्हाला सगळ्याला वाटलं असेल आला आमदाराच किती बरं आहे, आमदार जोरात आला लगेच महाराजांनी, तर शेवटी आमदारांचं सुख दुःख आमदारालाच माहिती. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू का, त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापासून, महाराजांपासून ह्या महाकोपऱ्यांपासून, आमच्या मधुमामापासून ते भरतशेठ तुमच्या सगळ्यांपासून, या सगळ्यांचं दुःख जर एकत्र केलं ना, माझं दुःख जास्त आहे हो. आता हे कोणाला सांगू मी, सांगता पण येत नाही आणि बोलता पण येत नाही. त्यामुळं बाबांनो शेवटी आपण निश्चित प्रकारे हे राहा आणि आपलं तुमचं जे कार्य, तुमचं काम चालेल. आणि शेवटी एक हे पण लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही मोठं होत जाता ना, तुम्ही ज्यावेळेस चांगलं काम करता किंवा तुमचं ग्रहकार्य चांगल्या उंचीला जाईल ना, त्यावेळेस तुमच्यावर दगड मारणाऱ्यांची संख्या पण जास्त असते. आणि लोकांचं खरं आहे, लोक काही दगड मारताना ज्या झाडाला फळ त्या झाडाला दगड मारते, ज्याला फळ नाही त्याला कशाला दगड मार. त्यामुळे महाराज खूप तुमच्या रूपी आज आम्हाला सगळ्यांसमोर बोलता आलं. शेवटी आज खूप वेगळा कार्यक्रम आहे, आमच्या तालुक्यामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि त्या फडाचा कार्यक्रम पंढरपूर तुमच्या आज तुम्ही एवढं प्रमुख आहे त्या फडाचे, त्याचा निश्चित प्रकारे आम्हा सर्वांना अभिमान आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मला बोलवलं म्हणण्यापेक्षा मला तुमच्यामध्ये सहभागी होता आला, तुमच्यामध्ये सहभाग घेता आला, हे मी माझे नशीब समजतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय विठ्ठल.